अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात बाळगंगा धरण पंधरा वर्षापूर्वी जमीन संपादित केलेले आहे. ते त्या जमीन क्षेत्रात सहा ग्रामपंचायती, नऊ महसुली गावं, तेरा आदिवासी वाड्या, जवळजवळ तीन हजार कुटुंब विस्थापित होत आहेत. अध्यक्ष महोदय, त्या आदिवासींची लोकसंख्या सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याला आपल्याला निदर्शनात आणू आणू चाहतोय की ग्रामस्थांचा धरणाला बिलकुल विरोध नाही अध्यक्ष महोदय, परंतु पंधरा वर्ष झाली अजूनही एकही काम पूर्ण केलेला नाही. अध्यक्ष महोदय, अगोदर पुनर्वसन मग धरण या कायद्याप्रमाणे शासनाने तिथे काही केलेले नाही. धरणाचे काम जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के पूर्ण झाले. धरणग्रस्तांना न्याय मिळावा पाहिजे या दृष्टीने आमचं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, या धरणग्रस्तांचा जाहीर झालेल्या निवाड्यात घरे, मंदिरे, फलझाडे, पॅकेज, आकारफोड न झाल्यामुळे यांची फेर तपासणी झाली पाहिजे. फेर मूल्यांकन, फेर निवाडा सरसकट सर्वांना मिळाला पाहिजे. या देण्यासाठी प्रकल्पग्रस्तांची खरी मागणी आहे. इतर सर्व योजनांचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पूर परिस्थिती सुद्धा झाल्यानंतर त्या ठिकाणी रस्ते वाहून गेलेले आहेत. रस्त्यांचा प्रश्न संपूर्ण निकालात निघाला पाहिजे आणि या संपूर्ण पुनर्वसन क्षेत्रात अशी मागणी, पुनर्वसन क्षेत्रातील सर्व लोकांची अशी मागणी आहे की हे आमचे प्रश्न निकालात निघाले पाहिजे. शेवटी त्या ठिकाणी त्या लोकांनी, धरणग्रस्तांनी हे सर्व सहन होत नाही म्हणून त्या ठिकाणी आंदोलनं उभी केली. आंदोलनं उभी केली तरी सुद्धा त्यांच्यावर उलट्या केसेस भरल्या. मी मागच्या दोन तीन अधिवेशनात यासाठी प्रश्न विचारला की बाबा हे जे त्यांना जे झालेले त्यांच्यावर अन्याय आहे ते मागं घेतले पाहिजे, त्यांना खटले जे झालेले आहेत त्यांच्यावर ते मागे घेतले आहेत, परंतु आजपर्यंत ते खटले मागे घेतलेले नाहीत. आजही त्या लोकांना त्रास होतोय. ह्या बाबतीत आपण काय योग्य तो न्याय द्याल का?
अध्यक्ष महोदय, बाळगंगा धरण हे पेण तालुक्यातील रायगड जिल्ह्यामधले धरण आहे. सदर धरणामुळं नवी मुंबई, पेण, उरण, पनवेल या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून सदर धर्मा सदर धरणाला शासनाने दोन हजार नऊ मध्ये मंजुरी दिली होती. परंतु काही न्यायालयीन बाबी, त्याचबरोबर काही कुटुंब संख्या निश्चिती आणि काही आक्षेप असल्यामुळं सदर धर्म धरणाचं काम हे आमदार महोदयांच्या म्हणण्यानुसार काही दिवस प्रलंबित निश्चितपणानं राहिलं, परंतु अलीकडंच या संदर्भामध्ये निर्णय पारित केलेला आहे. मुळामध्ये भूसंपादन अधिनियम तेरानुसार संपादन प्रक्रिया या संदर्भातली राबवण्यात आलेली आहे. जवळपास तेरा गावं आणि सतरा वाड्यांचं पुनर्वसन या संदर्भामध्ये होतंय आणि बाळगंगा प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी तब्बल सातशे साठ पॉईंट ऐंशी कोटी निधी सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. यापैकी चारशे सव्वीस पॉईंट सव्वीस कोटीचं वाटप झालेलं आहे आणि दोनशे तीस कोटी रुपये आता वाटपास उपलब्ध त्या ठिकाणी झालेले आहेत आणि चार पॉईंट चोवीस कोटी रुपये काही कोर्टामध्ये केस असल्यामुळं सदर रक्कम ही कोर्टाकडे त्या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. खरं तर या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली कालच्या जानेवारी महिन्यामध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये या धरणाच्या अनुषंगाने जे प्रश्न होते या प्रश्नाच्या संदर्भामध्ये काही निर्णय झाले. मुळामध्ये या धरणाला या धरणाकरता लागणारी जी रक्कम आहे ही रक्कम देण्याच्या संदर्भातला निर्णय सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी ही जबाबदारी सिडकोवर सोपवली आणि सिडकोनं सुद्धा या गोष्टीला मान्यता देऊन त्यांच्या बोर्ड मीटिंगमध्ये या विषयाला मंजुरी दिलेली आहे. या संदर्भामध्ये काही कुटुंब संख्या निश्चितीच्या संदर्भात सुद्धा काही तक्रार होती. पूर्वी या धरणाच्या प्रकल्पग्रस्त पुनर्वसन करण्यासाठी साधारण अठराशे चोपन्न कुटुंब संख्या निश्चित होती एकवीस सालामध्ये, परंतु आता स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, प्रकल्पग्रस्त असतील यांच्या मागणीनुसार जी फेर तपासणी झाली या फेर तपासणीमध्ये साधारण चोवीसशे चौऱ्याहत्तर इतकी कुटुंब संख्या सुद्धा निश्चित झालेली आहे आणि सदर प्रकल्पाचा सुधारित पुनर्वसन आराखडा सुद्धा याला सुद्धा सरकारनं कालच्या चार तारखेला त्या ठिकाणी मान्यता देऊन तब्बल आठशे सत्याहत्तर पॉईंट बावीस बावीस कोटी एवढ्या रकमेचा प्रस्ताव हा मान्यतेच्या संदर्भात विभागीय आयुक्तांना कळवण्यात आलेला आहे. त्यामुळे या प्रकल्पाच्या अनुषंगानं ज्या काही असणाऱ्या अडचणी या अडचणी निश्चितपणानं इथून पुढं दूर त्या ठिकाणी होणार आहेत.
मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की चारशे सव्वीस पॉईंट सव्वीस कोटीचं वाटप झालंय, उर्वरित वाटपही लवकरच होणार आहे. याच्यामध्ये माननीय सदस्यांनी आणि आम्ही यापूर्वी तक्रारी केलेल्या आहेत की एखाद्या कुटुंबाला अर्धवटच रकमेचं वाटप करण्यात आलेलं आहे, पूर्णपणानं वाटप करण्यात आलेलं नाही, काही डिस्प्युट्स याच्यामध्ये आहेत. तर हे संपूर्ण पुनर्वसनाच्यासाठी ज्या आपल्याला मोबदला द्यायचा आहे त्या मोबदला रकमेचं वाटप किती कालावधीमध्ये पूर्ण करणार आणि या धरणाचं काम किती कालावधीमध्ये पूर्ण होणार?
अध्यक्ष महोदय, मुळामध्ये या धरणाची जी अडचण होती या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली.
रायगडचा प्रश्न आहे. ठीक
या संदर्भामध्ये असणारे प्रश्न सगळे दूर.
ठीक आहे.